इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीस एक वर्षाची मुदतवाढ. इचलकरंजी शहरात साकारले जात असलेल्या न्यायसंकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा ठराव असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत एकमताने मंजूर करण्यात आला. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे होते. येथील दी इचलकरंजी बार असोसिएशनची सर्वसाधारण सभा शनिवारी खेळीमेळीत पार पडली. स्वागत उपाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी केले. असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे यांनी गत दोन वर्षात केलेल्या कामांचा आढावा घेतला. सेक्रेटरी ॲडव्होकेट राजीव शिंगे यांनी नोटीस व विषयपत्रिकेचे वाचन केले. यावेळी विविध विषयांना मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर शहरात सध्या सुरू असलेल्या न्याय संकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वात नेण्यासाठी असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा विषय चर्चेला आला. त्यावर चर्चा होऊन यावेळी advocate Mehboob Bandar, advocate S N Mudgal, advocate M Y Sahasrabuddhe, advocate Arun Badve, advocate Kandale, advocate A T Tambe, advocate Sameer Mudgal यांनी कार्यकारिणीला मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व सदस्यांनी एकमताने मंजुरी दर्शवली. या निर्णयाने इचलकरंजी बार असोसिएशनच्या इतिहासातील हा सुवर्ण दिनच म्हणावा लागेल. सर्व गट तट बाजूला ठेवत सर्व सदस्यांनी विद्यमान पदाधिकाऱ्यांना पाठबळ दिले. या ठरावासाठी advocate Irfan Jamadar, advocate D D Patil, advocate Vivek Tambe, advocate Amit Singh यांनी विशेष प्रयत्न केले. याप्रसंगी advocate Altaf Mujawar, advocate Vivek Tambe, advocate Vishal Jadhav, advocate Abhijit Mane, advocate Badve, advocate Sunil Bhosale, advocate Ramesh Jamdade, advocate Neeta Pared, advocate Anurag Kulkarni, advocate Sudhir Maske आदी उपस्थित होते. आभार जॉईंट सेक्रेटरी ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी मानले.
असोसिएशनची सर्वसाधारण सभा झाली. त्या सभेमध्ये विषय दोन तीन महत्त्वाचे होते. तर आमच्या इचलकरंजी कोर्टासाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोर्टाचं नवीन संकुल उभारणं हा ऐरणीवरचा प्रश्न आहे. त्या प्रश्नावर सर्वानुमते संमतीने चर्चा झाली.
इचलकरंजी बार असोसिएशनच्या आजच्या मीटिंगमध्ये वीस जून वीस जुलै दोन हजार पंच चोवीसला जी मीटिंग झाली, त्यामध्ये एक ऐतिहासिक निर्णय झाला की इचलकरंजीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अ, एखाद्या पूर्ण बॉडीला एक्सटेन्शन मिळालेलं आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या बॉडीने केलेलं मागच्या दोन वर्षातलं अतिशय चांगलं काम.
दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजी अ, आज रोजी वीस जुलै दोन हजार चोवीस एक अ, जाहीर सर्वसाधारण विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्यात आलेली होती, ज्यामध्ये न्यायसंकुल आणि न्यायाधीश निवास हा महत्त्वाचा मुद्दा होता. न्यायसंकुल हा एक कायमस्वरूपीचा एक प्रश्न आहे, जो ह्या बॉडीने दोन वर्षामध्ये बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे. जो प्रश्न आम्ही अ, मुख्यमंत्री दरबारी खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या मदतीने अ, मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत. या बॉडीवर सर्व वकिलांनी एक मुखाने आणि एक दिलाने पाठिंबा दर्शवून आणि या दोन वर्षाच्या कार्याची पोचपावती म्हणून.